आपलं जगणं सुकर करण्यासाठी किती भौतिक साधनं आज आपल्या दिमतीत आहेत, पण म्हणून आपण आनंदी आहोत का? आपली आनंदी असण्यासाठी लागणारं आनंदी मन आपल्याकडे आहे का? असा प्रश्न विचारला तर अनेकजण म्हणतात, आजूबाजूला काय काय घडतंय, आयुष्यात कामाचा किती ताण आहे, किती टेन्शन आहेत, कसं असेल मन आनंदी? असं प्रश्नालाच प्रश्न करणारं उत्तर मिळतं. मानसोपचार तज्ज्ञ म्हणतात, आपल्या मनाला कोणतीही भौतिक वस्तू आनंद देऊ शकत नाही. बाहेरून कोणतेही कोणीही आपल्या मनाला आनंदी करू शकत नाही. आपल्या मनाला आनंदी करण्याचा मार्ग आपल्याकडेच आहे, तो म्हणजे मनातले नकारात्मक विचार काढून टाकणे. तज्ज्ञ म्हणतात की मनातले सगळे नकारात्मक विचार काढून टाका आणि आनंदी व्हा. हे इतकं सोपं काम नाही. घरातला कचरा काढणे एवढं सोपं तर मुळीच नाही. मनातला नकारात्मक विचारांचा कचरा बाहेर काढून टाकण्यासाठी एकदा झाडू मारून उपयोग नाही. त्यासाठी मनातल्या नकारात्मक विचारांशी लढण्याचं बळ द्यावं लागेल. हे बळ मिळवण्याचे उपाय देखील आपल्यालाच करावे लागतात. तज्ज्ञ सांगतात की मनातले नकारात्मक विचारांचा ओझ वाढत गेला तर शारीरिक आजारांसोबतच मनाची दुखणी मागे लागतात. सतत नकारात्मक विचार केल्यानं रक्तदाब वाढणे, मधुमेह, हृदयाशी संबंधित आजार जडणं, थकवा येणं, चिडचिड होणं, रात्रीची झोप गायब होणं अशा अनेक समस्या उद्भवतात. या सर्व धोका टाळण्यासाठी मन करा रे प्रसन्न हाच उपाय आहे. हा उपाय साध्य होण्यासाठी मनातले नकारात्मक विचार काढून टाकणं गरजेचं आहे. मनातील नकारात्मक विचार काढून टाकण्यासाठी औषधे नाही तर काही युक्ती प्रभावी काम करतात. या युक्त्या सोप्या आहेत तर पण त्या एकदा नाही तर रोज अंमलात आणाव्या लागतील. आनंदी मनासारखं सुख दुसरं नाही. ते मिळवायचं असेल तर या सोप्या युक्त्या रोज अंमलात आणण्यास कोणाची ना असेल. नंबर एक, संगत पॉझिटिव्ह शोधा. ज्याच्यासोबत आपण राहतो त्याचा प्रभाव चांगल्या विचारांवर, वागण्यावर पडतो. वाण नाही पण गुण लागतो ना, हे खरं आहे. म्हणून तज्ज्ञ सांगतात की नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या सोबत राहिलं तर आपल्याही मनात नकारात्मक विचार येतात. हे टाळण्यासाठी सकत न सकारात्मक राहणाऱ्या माणसांसोबत राहावं, त्यांच्याशी बोलावं. दुसऱ्यांचे पॉझिटिव्ह विचार ऐकून आपल्या मनातील नकारात्मक विचारांकडे जाऊन ते काढण्याची गरज निर्माण होते. नंबर दोन, स्वतःला सांगा बी पॉझिटिव्ह. केवळ आनंदी आणि सकारात्मक विचारांच्या लोकांसोबत राहून आपले नकारात्मक विचार सकारात्मक होणार नाही, फक्त स्वतःच्या नकारात्मक विचारांवर काम करण्याची गरज निर्माण होईल. आपल्या मनातील नकारात्मक विचार काढून टाकण्यासाठी स्वतः सकारात्मक विचार करायला लागणं हाच उपाय. कुठलीही गोष्ट सतत घटना व्यक् व्यक्तीसमोर आली की आधी त्याला नकारात्मक विचार न करता त्याबद्दल चांगला विचार करावा. आपल्याला ते जमणारच नाही असं म्हणण्यापेक्षा जमण्याचा प्रयत्न करतो असं म्हणा. तज्ज्ञ म्हणतात की मनात नकारात्मक विचार आले की जागेवरून उठून जरा चालून यावं. घरात असाल तर बाहेर पडावं. आपल्याला ज्यातून आनंद मिळतो ती गोष्ट पाच मिनिटे का होईना करावी. यामुळे मन नकारात्मक विचारात विचारांकडून चांगल्या गोष्टींकडे आकर्षित होईल. नंबर तीन, माफ करा. कोणी आपल्याला बोलणं वाईट वागलं की लगेच आपल्याला वाईट वाटतं. त्या व्यक्तीचा राग येतो, त्याबद्दल नकारात्मक विचार यायला लागतात. त्याचा परिणाम म्हणजे आपण आपल्याच दोष द्यायला लागतो, स्वतःला चुकीचं आणि कमी समजतो. हे टाळण्यासाठी जे वाईट घडलं ते पटकन विसरण्याचा प्रयत्न करावा. समोरच्या व्यक्तीच्या चुकीच्या बोलण्याचा, वागण्याचा त्रास न करून घेता त्यांना माफ करून टाकावं. माफ केलं की लगेच मनावर आलेला ताण कमी होतो. त्या व्यक्तीबद्दल मन नकारात्मक विचार करायचं थांबवतं. नंबर चार, मदत करण्याचा आनंद मिळवा. आपल्या मनात नकारात्मक विचार आला की पटकन उठून कोणाची तरी मदत करा. मदत केल्यानं वेगळं काम करायला मिळतं. मनातल्या नकारात्मक विचारांचं लक्ष दूर होतं. आपल्या मदतीनं समोरच्याला झालेला आनंद बघून आपल्याही लाही छान वाटतं. स्वतःबद्दल मन सकारात्मक विचार करायला लागतं. नंबर पाच, व्यायाम करा, फिटनेस वाढवा. शरीराची हालचाल कमी झाली, शरीराला काही काम नसलं की मन उगाच काही ना काही गोष्टींचा विचार करत असतं. म्हणून सतत स्वतःला कामात गुंतवा. शारीरिक हालचाल जास्त होईल याकडे लक्ष द्यावं. तज्ज्ञ म्हणतात की रोज सकाळी पंचेचाळीस मिनिटे कसून व्यायाम केल्यानं शरीराला ऊर्जा आणि मनाला प्रसन्नता मिळते. व्यायामामुळे मनातील नकारात्मक विचार कमी होतात. तसेच काम करताना मनात नकारात्मक विचार आले तर थोडे स्ट्रेचिंगचे व्यायाम करावेत किंवा जागेवर बसून डोळे मिटून किमान दोन मिनिटं दीर्घ श्वास करावा. मन हलकं होऊन आपण काय होतो या कामात लक्ष लागेल. असेच video पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. हा video आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching.